प्रश्न आहेत आणि त्यांनी मानत आपण सहन का करावं हा दुसरा प्रश्न आहे कोणी कोणाच्या गालात मारू नये कोणाही जीवाचा नगरू मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे भगवंताची खरी पूजा तर हीच आहे कोणाचा मत्सर देखील करू नये द्वेष करू नये मा हिंसात सर्वभूताने कुठल्या जीवाची हिंसा कधीच करू नये पण हिंसा कोणी करीत असेल तर ते सहन का करावी एखादा मनुष्य अन्याय करत असेल तर अन्याय करणारा मनुष्य जेवढा दोषी आहे तेवढा अन्याय सहन करणारा दोषी आहेत महाराज आजपर्यंत आपण पर अन्याय सहन करीत आलो हाच आपला मोठा दोष आहे अन्याय करूच नाही पण अन्याय केलेला सहन देखील करू नये आपल्या सर्वांना माहित आहेत योग्या सद्गुरु गंगागिरी महाराजच्या शब्दामध्ये जे आमचं वक्तव्य होतं याच उद्देश होतं अरे बांगलादेशामध्ये होणारे हिंदू अत्याचार त्या अत्याचारावरच आम्ही बोलत होतो आणि त्या अत्याचारावर बोलत असताना एक उदाहरण फक्त आम्ही सांगितलं त्याचे भयंकर परिणाम तुम्ही पाहिले हे निच विचाराचे लोक रस्त्यावर आलेत एकीकडे एक सांगतायत आमचा संविधानावर विश्वास आहे हातामध्ये तिरंगा घेऊन आणि तुम्ही आंदोलन करतायत मग संविधानावर जर तुमचा विश्वास आहे न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे तर मग जाळपूळ करण्याची काय आवश्यकता सुद्धा नारा लावण्याची काय आहे विश्वास ठेवा ना संविधानावर सोयीचं वाटेल तेव्हा संविधानाचं नाव काढायचं आणि जेव्हा क्रूरता करायची त्यावेळेला मात्र संविधान बाजूला ठेवायचं आणि म्हणून आपण सावध असणं गरजेचं आहे जातीमध्ये कामा नये सर्व जाती पंत हे आपले आहेत जगामध्ये एकच धर्म आहे सनातन धर्म आहेत बाकी काही पंथ आहेत महाजन हे नगतोशी पंत कोणी एखादा महापुरुष ज्या मार्गाने चालतो त्या मार्गाला आदर्श समजून इतर लोक त्या मार्गाने चालतात त्याला पंथ म्हणतात धर्म म्हणत नाही धर्म तो आहे जो कोणी निर्माण केला नाही जो कधी नष्ट होऊ शकत नाही नित्य सर्वगत स्थान अचलोयम सनातन हा जो नित्य आहे सर्वगत आहे अचल आहे तो सनातन आहे आणि तो धर्म आहे अरे मग हे अन्याय करणारे कोण आहेत हे अधर्मी आहेत हे धर्मी असू शकत नाही हे धर्मवान ना असू शकत नाही याला धर्म कसं म्हणावं जो दुसऱ्या अत्याचार करायला शिकवतो एकीकडं एक मूर्तीपूजक कोणी असेल त्याला तुम्ही काफीर म्हणता दुसरीकडं कब्रस्थान बनवून ताबाई घेता कब्रस्थान म्हणजे काय कबरीची पूजा करणं याचा अर्थ काय झाला ती मूर्ती पूजाच झाली ना मग तुम्ही इकडं काफिरांना मारतात तुम्ही कब्रस्तानची पूजा तुम्हाला आणि मूर्तीची पूजा चालत नाही फक्त कब्रस्तान कशा करता आहेत ताबा घेण्याकरता फार दुःखद घटना आहे कानिपनाथ अनेक नात्यांचं जे स्थान आहेत मरी त्याच्यावर सुद्धा या वक्त बोडन दावा ठोकलाय आणखी महत्वाची गोष्ट सप्तसंगी माता सप्तसंगी मातेच्या मंदिरावर देखील दावा ठोकलाय यापेक्षा दुर्दैव काय असू शकत आणि म्हणून सरकारला देखील आमची विनंती आहे सरकारने अशा प्रकारे आम्ही कुठल्या धर्माच्या विरोधात नाही आहेत कोणी आदर्म करीत असेल अन्याय करीत असेल तर कठोर निर्णय सरकारने घेतला पाहिजे आणि सरकार जर कठोर निर्णय घेऊ शकत नसेल तर हा समाज पुढे आलं पाहिजे आपण पाहिलं सर्व सनातन एकत्रित झाले आणि त्याचा निर्णय तेवीस तारखेला आपण पाहिला अजून हा सनातनी थोडा जागृत झाल्यावर एवढं दिसतंय पूर्ण जर जागृत झालं तर संपूर्ण विश्वाला उलथा करण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे अमेरिकेचा अध्यक्ष सुद्धा हिंदू निवडू शकतो पण अशा प्रकारची वाट पाहू नये सर्वांनी एकमेकाशी प्रेमानेच वागलं पाहिजे प्रेम हे शब्दाच्या पलीकडे अनिर्वचने प्रेम स्वरूपम परंतु प्रेमाला जर कोणी तुळवण्याचा प्रयत्न केला तर त्याला तुळवण्याची जबाबदारी सुद्धा आपली आहे हे लक्षात ठेवा तुकोबाऱ्यांचे उदाहरण आहेत करतानाही नीट श्वानाची पूस कुत्र शेपूट सर्व होतच नसत बर का एका माणसाचा ऍक्सिडेंट झाला आणि खाली पायामध्ये हाडांचा चोरा झाला डॉक्टरांनी सांगितलं ऑपरेशन करावं लागेल डॉक्टर साहेब काही करा पण आमचा माझा पाय वाचवा डॉक्टर म्हणजे प्रयत्न करतो डॉक्टरने दुसरं हाड टाकलं आणि त्याचा पाय वाचला ऑपरेशन सक्सेस झालं दोन वर्षांतर डॉक्टरांची भेट झाली डॉक्टरने याच्यात पाय कसा काय म्हणजे डॉक्टर साहेब अगदी क्लिअर आहेत पण थोडा प्रॉब्लेम आहे म्हणजे काय झाड झुडूप दिसलं का थोडा झटका बसतो डॉक्युमेंट तेवढा प्रॉब्लेम राहणारच आहे का ते कुत्रेच्या बाहेर आहे हा सुद्धा नाही आणि म्हणून या जगामध्ये प्रत्येक काळामध्ये अशा प्रकारचे अन्याय आणि अत्याचार करणारे कुत्रे असतातच त्यांना कंट्रोल करण्याचं काम वाचतं सरकारचं आहे आणि म्हणून आपण योग्य सरकार निवडून दिलेत जो अत्याचार बांगलादेशावर होत आहेत बांगलादेशामध्ये असणाऱ्या सनातनीवर हिंदूंवर बौद्धांवर होत आहेत तो थांबला पाहिजे सरकारने निर्णय घेतला पाहिजे आणि जगद निर्णय घेतला पाहिजे कारण मंदिरं पाडले प्रत्येक मनुष्याला आपापला भाव व्यक्त करण्याचे साधनं असतात प्रत्येक धर्मामध्ये आहेत आणि प्रत्येकाने आपापल्या धर्माचं पालन करावं प्रत्येकाची पूजा पद्धती वेगळी असू शकते परंतु आम्ही म्हणून तेच तुम्हाला करावं लागेल अशा प्रकारे कोणी बळजोपी करीत असतील तर अशांवर आणि चांगल्या प्रकारे कारवाई झाली पाहिजे हे सरकारला माझी विनंती आहे आणि बांगलादेशामध्ये आजही जो भयानक अत्याचार चालू आहेत किती हिंदूंना मारलं महाराज जाळलं मेल्याच्या नंतर त्यांना हिंदू पद्धतीने अंत्यसंस्कार सुद्धा करू दिले नाहीत मी तर आमच्या भारतवासियांना किंवा भारत, भारत सरकारला सांगेल काही लोक म्हणतात आतंकवादाला धर्म नसतो मग जर धर्म नसतो तर पेट्रोल टाकून पेटवून द्या ना मेल्यानंतर कशा कसा धर्म नसतो म्हणताय तुम्ही जर धर्म नाही ना आतंकवादाला मग तो मेल्यानंतर त्याच्या अंगावर पेट्रोल टाकून सागेवर पेटवून द्या बघा कसा का त्याच्यावर सहन करायचे आणि म्हणून बांगलादेशामध्ये जे करत आहेत त्यांचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो पण आपण सावध राहावं आपण जर सावध राहिलं नाही पुन्हा मी सांगेल असे जर तुम्ही जातीमध्ये वाटले जाल तर जी परिस्थिती बांगलादेशात निर्माण झाली ती आपल्याकडे का होणार नाही मग धर्माबद्दल धर्माचं रक्षण करणे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे धर्माचं रक्षण आपण कराल तर धर्म आपलं रक्षण करील धर्म रक्षते रक्षता हा मग या वैध घटने समोर का येतात येत असतील तर दंड करा तुकाराम मला सांगतात अन्यायाशी राजा न करिता दंड बहुत ते दंड पिळतील राजा जर अन्याला दंड करीत नसेल तर अन्याय गुस्सा वाढत असतो अन्याय करण्याचं मनोबल वाढत असत अन्याय करण्याचं मनोबल तोडलं पाहिजे अशी कठोर शिक्षा त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे म्हणून याकरता कायद्यामध्ये सुद्धा काही बदल करून आणि अन्याय करणाऱ्याला कठोर शिक्षा मिळाली पाहिजे ही विनंती माझी सरकारला असेल आणि बांगलादेशामध्ये पीडित असणारे जे हिंदू आहेत पीडित असणारे संत आहेत महाराष्ट्रामध्ये सुद्धा माग एक प्रकार घडला पालघरला दोन साधूंना मारलं व्हिडिओ आपण पाहिला असेल ते साधू त्या पोलिसांकडे जायचे आणि पोलीस त्यांना समाजामध्ये ढकलत होते काय केलं सरकारने त्या साधूंना मारणाऱ्यांना शिक्षा झाली का झाली का नाही याचा अर्थ सरकारने सुद्धा या ठिकाणी सावधोस्त पाहिजे आम्ही तुम्हाला हक्काने निवडून दिलेला आहे आता बोलण्याचा आमचा हक्क आहे भारतच नाही एवढंच नाही तर भारताच्या बाहेर असणार जे हिंदू असतील शीख असतील बौद्ध असतील अशांवर जर अत्याचार होत असेल तर त्यांना भारतात आश्रय दिला पाहिजे कुठे जाणार ते आणि म्हणून बांधव म्हणून आपण सर्वांनी त्यांना स्वीकारावं आणि आज या ठिकाणी आपण सर्व या आक्रोश मोर्चाला उपस्थित झालात मी या बांगलादेशामध्ये घडणाऱ्या ज्या घटना आहेत त्याचा निषेध या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी एकत्र येऊन अशाच प्रकारे बलशाली व्हावं बलवान व्हावं की अन्याय करणारची हिंमत होणार नाही अशा प्रकारची आणि बल शक्ती आपल्यामध्ये भगवंताच्या कृपेने निर्माण होवो हेच मी प्रभूचरणी प्रार्थना करतो धर्म की